हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Diminished. Diminished हा डिमिनिशच्या पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. डिमिनिश्डचा मराठीत अर्थ कमी करणे किंवा होणे, घटणे, चे महत्त्व कमी करणे किंवा ला कमी लेखणे होत आहे. डिमिनिश्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His strength has diminished over the years. दुसरा वाक्य आहे, His influence has diminished with time. तिसरा वाक्य आहे, The threat of war has diminished. चौथा वाक्य आहे, Unforeseen expenses diminished our savings.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.